लवकरच गुढीपाडवा येत आहे, त्यावेळी गुढीला बाहेरून साखरेची माळ विकत आणण्यापेक्षा घरीच अशी साखरेची माळ बनवून घालू शकता. ही रे साखरेची माळ बनवायला एकदम सोपी आहे, पटकन बनते आणि मेन म्हणजे ही एकदम खुसखुशीत होते. ही माळ इझिली बाजारात मिळते, पण आपण अशी माळ घरी बनवून घातलेल्याचा आनंदच वेगळा असतो. ही फक्त साखरेपासून बनते, त्यामुळे याला साखरेची माळ म्हणतात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. घरातल्या साहित्यात पटकन होणारी ही रेसीपी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, पण गॅस अजून चालू केलेला नाही. आता या कढईमध्ये मी एक वाटी साखर घालून घेते. साखर घालून झालं की यामध्ये आपल्याला साखर बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, अगदी साखर बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे अगदी साखर बुडेल इतपतच पाणी घातलेलं आहे. पाणी यामध्ये जास्त घालायचं नाही, पाणी जर जास्त झालं तर पाक येण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे अगदी साखर बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता या इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करून घ्यायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम ऑन करून घेतलेली आहे. आता आपल्याला साखर छान विरघळून घ्यायची आहे आणि याचा गोळीबंद पाक बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि याला एकसारखं असं हलवत यातील साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. यातील साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात, म्हणजे आपला वेळ वाचेल. आता एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये हा सुती दोरा आपल्याला हवा आहे तेवढा तोडून घ्यायचा आहे आणि तो दोन पदरी करून घ्यायचा आहे आणि याला या पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. याला असं पाण्यामध्ये घालायचं आहे आणि हे भि दहा मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. हा दोरा भिजत आहे तोपर्यंत आपण ज्यामध्ये माळ बनवणार आहोत त्याची तयारी करून घेऊया. आता हे मी बाजूला ठेवते आणि इथे मी ही माळ बनवण्यासाठी आप्पेपात्र घेतलेलं आहे. तुम्ही आप्पेपात्राऐवजी वाटी किंवा दिवाळीला आपण ज्या मेणाच्या पणत्या आणतो त्याही तुम्ही वापरू शकता, पण मी इथे आप्पेपात्र वापरणार आहे. याचं कारण मी पुढे सांगेनच. आता याला अगदी थोडं थोडं तूप लावून घेऊया. अगदी थोडंच तूप लावून याला पसरून घ्यायचं आहे. थोडं तूप लावा यासाठी म्हणत आहे की आपण ज्यावेळी गुढीला साडी नेसवतो त्यावरती ही माळ लावली आणि जास्त तूप झालं असेल तर आपली साडी तेलकट होईल, म्हणून मी इथे तुम्हाला थोडं थोडं तूप लावा असं सांगत आहे. पण थोडं तूप जास्त झालं असेल तरी घाबरून जाऊ नका, पुढं काय करायचं ते मी सांगेन. आता आपण जो दोरा पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे तो दोरा मी छान पिळून घेतलेला आहे. यातील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला आप्पेपात्रामध्ये हा दोरा सेट करून घ्यायचा आहे.
ही सर्व तयारी करत असताना आपल्याला पाकाकडेही दुर्लक्ष करायचं नाही. पाकाकडे बघत बघत ही सगळी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. पाकाकडे लक्ष देत देत मी ही सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता आपल्या माळेची सर्व तयारी झालेली आहे. आता आपण पाक बघूयात. या इथे पाकाला छान उकळी आलेली आहे आणि साखरही पूर्णपणे विरघळलेला आहे. अजून पाक झालेला नाही, त्यामुळे याला अजून एक थोडा वेळ आपण असंच हलवून घेऊयात. अजून एक पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता यावरती छान पांढरा फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता आपला पाक तयार झाला ते का ते बघूया. या इथे मी एका प्लेटमध्ये एक थेंब टाकलेला आहे. हा थेंब खाली ओघळत आहे म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही. पाक होण्यासाठी अजून थोडा वेळ लागणार आहे. आपल्याला हे असंच अजून थोडा वेळ हलवून घ्यायचं आहे. अजून एक थोडा वेळ हा पाक मी शिजवून घेतलेला आहे. हा पाक आधीपेक्षा थोडा दाटसर वाटत आहे, तुम्ही बघू शकता. आता यातील एक थेंब मी या प्लेटमध्ये घातलेला आहे, पण प्लेट हलवल्यावर अजूनही थोडं हे थेंब हलत आहे, त्यामुळे मी अजून एखादा मिनिट मंद गॅस करून हा पाक शिजवून घेणार आहे. अगदी आपला हा पाक हो ऑलमोस्ट होतच आलेला आहे, पण थोडा हा थेंब हलत आहे. प्लेटवरती जर हा थेंब टाकला तर तो जागेवरचा हलायला नको इतपत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता या इथे मी थेंब टाकलेला आहे आणि प्लेट कितीही हलवलं तरी तो जागेवरचा हलत नाही, म्हणजे हा आपला पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम दाटसर असा हा पाक तयार झालेला आहे. त्याबरोबर यावरती पांढरा शुभ्र असा फेसही येत आहे. आता यामध्ये मी अगदी पोहे खाण्याच्या चमच्याने पाव चमचा तूप घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. तूप घातल्यामुळे याला छान ग्लेज येतो, त्याचबरोबर साखरेची माळ एकदम खुसखुशीत होते. आता हा पाक आपण आप्पेपात्रात घालून घेऊया. सॉरी, या इथे मी केशरी कलर या पाकामध्ये घातलेला आहे, ती क्लिप मिस झालेली आहे. यामध्ये मी केशरी रंग घालून याला छान मिक्स करून घेतलेला आहे. इथे तुम्ही केशरी रंगाऐवजी पिवळा रंग, हिरवा रंग किंवा कोणताही कलर न घालता अशीच पांढरी शुभ्र माळ बनवू शकता. माळ करण्यासाठी आप्पेपात्रच का घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते, कारण जर आपला पाक कच्चा असेल आणि माळ सेट होत नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर हे आप्पेपात्र असंच उचलायचं आहे आणि गॅसवरती थोडं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला अजून थोडा पाक तयार होईल आणि हे माळ छान सेट होईल. हेच जर आपण एका ताटामध्ये, पंतीमध्ये किंवा वाटीमध्ये घातलं तर ते आपण गरम करू शकणार नाही. असं जर आप्पेपात्रात घातलं तर आपली माळ जोपर्यंत सेट होत नाही तोपर्यंत आपण त्याला दोन ते तीन वेळा गरम करून घेऊ शकतो. हाच एक फायदा आहे की आप्पेपात्र घेण्याचा, जेणेकरून आपली माळ मोडली जाणार नाही आणि माळ ही छान तयार होईल. म्हणून मी इथे आप्पेपात्र घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्व मिश्रण घालून झालेलं आहे. आता हे फॅनखाली मी अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवून देते.
अर्धा तास झालेला आहे आणि आपली माळ छान सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता दोऱ्याची एक बाजू उचलायची आहे आणि अलगद याला असं मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज ही माळ आपली निघली जात आहे. अगदी इझिली ही माळ निघते, तुम्ही बघू शकता. ही तयार झाली आपली गुढीसाठीची साखरेची माळ. जर माळ बनवताना चुकून जास्तीचं तूप लागलं असेल तर अशी माळ तयार झाल्यावरती या यावरती जे एक्स्ट्राचं तूप लागलेलं आहे ते टिश्यू पेपरने तुम्ही पुसून घेऊ शकता. ही तयार झाली आपली गुढीसाठीची एकदम अशी देखणी साखरेची माळ. अशी माळ तुम्हीही घरी बनवा आणि यावर्षी गुढीला नक्की घाला. रेसीपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसीपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Gudi Padwa. Bye bye.